नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारामध्ये कापसाची स्थिती काय आहे, कापसाला कशा प्रकारे भाव मिळतोय, कापसाचे भाव आणखी वाढतील का, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. देशातील कापूस उत्पादन यंदा 8% घटणार आहे. उत्पादन यंदा 295 लाख गाठीवर स्थिरावेल. त्यामुळे कापूस आयात जवळपास दुप्पट होऊन 22 लाख गाठीवर पोहोचेल. त्यातच कापसाचा वापर यंदाही कायम राहील असा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात CIने जाहीर केला आहे. त्यामुळे यंदा कापसाला चांगली मागणी असूनही दरवाढीलाही पूरक स्थिती आहे असे जाणकारांनी सांगितले. CCIने नव्या हंगामात 295 लाख गाठी कापूस उत्पादनाचा अंदाज व्यक्त केला. एक कापूस गाठ 170 किलो रुईची असते, तर मागील हंगामात शिल्लक साठा जवळपास 29 लाख गाठींचा आहे. तर यंदा आयात जवळपास 76% वाढून 22 लाख टनांची होईल. म्हणजेच यंदा एकूण कापूस पुरवठा 346 लाख गाठींचा असेल असे CIने म्हणले आहे. तर देशात कापूस वापर गेल्या वर्षी एवढाच म्हणजेच 311 लाख गाठींचा होईल. तर कापूस निर्यात 14 लाख गाठीवर स्थिरावेल. मागील हंगामात कापूस निर्यात 15,50,000 गाठींची झाली होती. निर्यात काहीशी घटणार. CCIने आपल्या अंदाजात यंदा 14 लाख गाठींचा कापूस निर्यात होईल असा अंदाज दिला. मागील हंगामात देशात 15,50,000 लाख गाठींची निर्यात झाली होती. पण बाजारातील अभ्यासकांच्या मते यंदा अमेरिकेतील कापूस उत्पादन घटणार आहे. त्यामुळे शेजारचे देश भारताकडून कापूस खरेदी करू शकतात. असे झाल्यास देशातून होणारी निर्यात वाढेल. यंदा भारताची आयात वाढणार आहे हे आता CCIने स्पष्ट केले आहे. पण भारताला आंतरराष्ट्रीय बाजारात स्वस्त कापूस मिळण्याची शक्यता नाही, कारण महत्त्वाचा अमेरिका आणि चीनमधील कापूस उत्पादन यंदा तब्बल 12% घटणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा भाव अधिक राहण्याची शक्यता आहे, कारण चीनची आयात वाढणार आहे असे अभ्यासकांनी सांगितले. तर अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.